नमस्कार. रहदारीची समस्या लक्षात घेता नारळी पौर्णिमा उत्सवानिमित्त मालवण बाजारपेठ मार्गावर होणारी रिक्षा रॅली यंदा होणार नाही अशी माहिती मिळते. नारळी पौर्णिमा उत्सव निमित्त बंदर जेटीवर होणारे सर्व नियोजन कार्यक्रम संपन्न होणार आहेत असा निर्णय पोलीस प्रशासन व पर्यटन महासंघ पदाधिकारी यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या बैठकीला मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासोबत भाजपा मालवण मंडळ अध्यक्ष तथा पर्यटन व्यावसायिक महासंघ अध्यक्ष बाबा मोंडकर, तारकर्ली पर्यटन विकास संस्था अध्यक्ष सहदेव साळगावकर, अन्वेषा आचरेकर, महिमा मयेकर, दीक्षा गावकर, रवींद्र खानविलकर, शेखर गाड, रामा चोपडेकर उपस्थित होते. पर्यटन महासंघाच्या वतीने नारळी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने मालवण शहरात आयोजित होणाऱ्या रिक्षा रॅलीबाबत मालवण पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी मालवण येथील पर्यटन रिक्षा रॅली संदर्भात बैठक बोलावली. या रॅलीमुळे मालवणमध्ये नारळी पौर्णिमा उत्सवादिवशी रहदारीची समस्या उद्भवत असल्याने प्रतिकात्मक एक किंवा दोन रिक्षा घेऊन रॅली करावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं पोलीस निरीक्षकांनी आवाहन केलं. आपल्याकडे रिक्षा पर्यटन पूरक सजावट करून रॅलीत समावेश होतात, त्यामुळे सहभागी रिक्षांपैकी एक दोन रिक्षांची निवडक असा सहभाग करणे संयुक्तिक नसल्याने मालवण नारळी पौर्णिमेनिमित्त बंदर जेटी इथे जा, जाणाऱ्या नागरिकांना रहदारीचा त्रास विचारात घेऊन मालवण बंदर जेटीच्या येणाऱ्या नागरिकांचा विचार करून रिक्षा रॅली रद्द करीत आहोत, परंतु रिक्षा व्यावसायिकांच्या सोबत आम्ही कायम आहोत, त्यांना पर्यटनपूरक सकारात्मक व्यवसाय वाढ होण्यासाठी कटिबद्ध आहोत अशी माहिती याबद्दल बाबा मोंडकर आणि सहदेव साळगावकर यांनी दिली आहे.